नमस्कार, विजेताज recipes मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण नाश्त्यासाठी एक रेसिपी बनवणार आहोत, अंडा घोटाला. तर त्यासाठी मी चार अंडी उकडून घेतलेली आहेत. तर मग चला आपण आता सुरुवात करूया. चला तर मग मी इथे अंडी उकडून घेतलेली आहे. आज मी अंडा घोटाला ही रेसिपी बनवणार आहे नाश्त्यासाठी. तर मी इथे चार अंडी घेतलेली आहेत, उकडून घेतलेली आहेत आणि त्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहे. चला तर मग आपण आता पुढची तयारी करूया. हे पहा, आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं बटर पण टाकणार आहोत. बटर टाकल्याने ना चव छान येते. तुम्ही नाही टाकलात तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. मी इथे मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट हे आपल्याला चांगलं आता परतून घ्यायचं. अंड्याचे ना बरेच प्रकार करता येतात आपल्याला. हा असा अंडा घोटाला प्रकार बनवून बघितलात ना तर एकदम टेस्टी पण लागतो आणि लहान मुलं पण मस्त आवडीने खातील. आता आपल्याला यामध्ये एक छोटीशी मिरची टाकायची आहे बारीक. आपल्याला कांदा चांगला शिजवून द्यायचा आहे. हा पहा, आपला आता कांदा थोडा शिजत आलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. एक टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक चिरून. आपण चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, त्यानंतर हळद, त्यानंतर आपला घरगुती मसाला टाकते मी इथे एक चमचा. तुम्ही त्याबदली लाल तिखट टाकलात ना तरी काहीच हरकत नाही. आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण यामध्ये एक मिरची पण टाकलेली आहे छोटी.
आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, आपला मसाला करपू नये यासाठी. एकदम थोडंसं एखाद दोन चमचे पाणी टाकायचं आहे, बस एवढंच पाणी टाकायचं आहे, फक्त आपला मसाला करपू नये यासाठी. एक दोन तीन मिनिट परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आपला मसाल्यांचा वास मस्त येतोय. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अंड टाकायचं आहे. हे पहा, मी इथे उकडलेलं अंड घेतलेलं आहे आणि हे असं किसून टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही बारीक तुकडे करून टाकलेत ना तरी काहीच हरकत नाही, पण असे किसून टाकलेत ना तर खूप खूप छान लागतात. एक वेगळी पद्धत. असेच आता मी सर्व किसून टाकणार आहे. हे पहा, आता मी अंडी सर्व किसून टाकलेली आहेत. आता आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. आणि आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे, पण आता अंडी टाकल्यानंतर पण आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपला इथे अंडा घोटाला झालेला आहे. आता एक दोन मिनिट आपण बाजूला ठेवणार आहोत. त्याआधी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आता मी प्या तव्यात तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक अंड फोडून टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. हाफ फ्राय करायचा आहे आपल्याला हा. आणि हे पहा, मी इथे साईडला हा अंडा घोटाला इथे ठेवलेला आहे आणि ताटावर थोडं पाणी ठेवलेलं आहे, कारण खाली करपू शकतो त्याच्यामुळे. आता हे झाकण काढायचं आहे आणि हा ऑमलेट यावर असा ठेवायचा.
हा पहा, आता आपल्या इथे अंडा घोटाला इथे मस्त तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता आपल्याला पाव गरम करून घ्यायचे. चला तर मग आता आपण पाव गरम करणार आहोत. त्यासाठी मी इथे बटर घेतलेला आहे, थोडासा मसाला, घरगुती मसाला, थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचं आहे, थोडंसं मीठ आणि आता हे आपले पाव गरम करून घ्यायचे तसे. हे पहा, आपले आता पाव पण मस्त गरम करून झालेले आहेत. आपले इथे अंडा घोटाला इथे मस्त तयार झालेला आहे. आता आपण सर्व करणार आहोत. हा पहा, आपला इथे अंडा घोटाला मस्त तयार झालेला आहे. बघा किती मस्त दिसतोय आणि लागतोय पण एक नंबर. हा पहा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.